ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भक्ष्याच्या शोधात खारघरच्या पाणथळ भागात विविध पक्षी प्राणी नेहमीच येत असतात. त्यांचे छायाचित्र घेण्यासाठी गेलेल्या पक्षी निरीक्षकाच्या कॅमेऱ्यामध्ये सोनेरी कोल्हे आले आहेत. खारघरच्या पाणथळ भागात गोल्डन जॅकल अर्थात सोनेरी कोल्हा या प्रजातीचा वावर असल्याचे अनेक वेळा पाहावयास मिळाले आहे. मध्यंतरी मागील महिन्यात अपघातात एका सोनेरी कोल्ह्याचा मृत्यू झाल्याची बाब खारघर शहरात उघड झाली होती. आता पुन्हा एकदा पक्षी निरीक्षकांच्या कॅमेऱ्यात तब्बल 3 सोनेरी कोल्हे खारघरमधील सेक्टर 25 मध्ये कैद झाले आहेत. खारघर शहरातील हा भाग खाडी किनारी वसलेला भाग आहे. या परिसरात हिवाळ्यात विदेशी पक्ष्यांचे देखील आगमन होत असते. 21 नोव्हेंबर रोजी पक्षी निरीक्षणासाठी बाहेर पडलेले प्रदीप कुमार चौधरी यांना एकाच ठिकाणी खारफुटीत 3 सोनेरी कोल्हे फेरफटका मारताना नजरेस पडले. यावेळी चौधरी यांनी तात्काळ आपल्या कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये या कोल्ह्याचे फोटो टिपले. यावेळी त्यांच्यासोबत पक्षीमित्र डॉक्टर सिद्धार्थ पवार हे देखील उपस्थित होते. खारघर तळोजे परिसरात विविध विकास कामे सुरू आहेत. मात्र ही विकास कामे निसर्ग संपदेच्या मुळावर उठताना दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात खारफुटीच्या जंगलात अधिवास असलेले प्राणी मानवी वस्तीत येत असल्याचे प्रदीप कुमार चौधरी यांनी सांगितले. चौधरी हे खारघर सेक्टर 10 येथील रहिवासी. स्थलांतरित पक्ष्यांचे ते निरीक्षण व छायाचित्र नेहमीच काढत असतात. त्यामुळे अनेक दुर्मिळ पक्षी टिपले जातात. भक्ष्याच्या शोधात खारघरच्या पाणथळ भागात विविध पक्षी प्राणी नेहमीच येत असतात. त्यांचे छायाचित्र घेण्यासाठी गेलेल्या पक्षी निरीक्षकाच्या कॅमेऱ्यामध्ये सोनेरी कोल्हे दिसत आहेत..